नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा करिअर एक्सपर्ट चॅनल मध्ये. विद्यार्थी मित्रांनो, फिजिओथेरपीसाठी जे विद्यार्थी थांबले होते थर्ड राऊंड साठी, त्याचा सीट मॅट्रिक्स हे काल रात्री जाहीर झालेलं आहे. तर आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये की जे काही सीट वॅकंट आहे कॉलेजचे, आता फर्स्ट राऊंड झाला, सेकंड राऊंड झाला, थर्ड राऊंड साठी किती जागा वॅकंट आहे, फिजिओथेरपीला कुठे आपल्या कॉलेजला ऍडमिशन मिळू शकतं, मलाही जाणून घ्यायचं असेल तुमचं कोणत्या कॉलेजला आणि कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये चांगल्या कॉलेजला ऍडमिशन मिळेल, तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे. आणि तुम्हाला अशाच नवीन नवीन नोटिफिकेशन आणि चांगल्या माहिती पाहिजे असेल तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती जी काही लिंक आहे व्हॉट्सअप ग्रुपची ती डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तुम्ही जॉईन करू शकता. आणि चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बघूया की फिजिओथेरपीसाठी किती गव्हर्नमेंट कॉलेजचे आणि प्रायव्हेट कॉलेजचे किती सीट वॅकंट आहे, पूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बघूया. तर सर्वप्रथम आपण गव्हर्नमेंट कॉलेजचा जो काही सीट वॅकंट आहे टोटल तो बघणार आहोत. तर गव्हर्नमेंट कॉलेजचे 4 कॉलेज आहे बघा या ठिकाणी आणि त्याचे जे काही टोटल कॉलेजचे सीट वॅकंट आहे ते आपण बघणार आहोत. तर टोटल कॉलेजचे सीट आहे इथे या ठिकाणी आहे बघा, 90 कॉलेजचे सीट आहे बघा, टोटल 4च कॉलेज आहे. आणि त्याच्यानंतर तुमचं जे काही सीट बॅलन्सिंग आहे ते 47 आहे या ठिकाणी. म्हणजेच आपण बघू शकतो SC कॅटेगरीसाठी 5 सीट आहे, ST कॅटेगरीसाठी 2 सीट आहे, VJ साठी 1 आहे, N1 साठी 1 आहे, N2 साठी 1 आहे, N3 साठी 1 आहे आणि OBC कॅटेगरीसाठी 11 सीट आहे बघा या ठिकाणी. आणि टोटल जे तुमचं 22 सीट आहे बघा रिझर्व्ह कॅटेगरीसाठी. आणि त्यानंतर SCBC साठी 1 सीट आहे, EWS साठी 2 आहे, ओपन साठी 5 आहे. तर टोटल सीट बॅलन्सिंग तुमचं येतं इथे 47 सीट आहे बघा गव्हर्नमेंट कॉलेजेस साठी. तर आपण बघूया आता प्रायव्हेट कॉलेजेस साठी किती सीट वॅकंट आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, प्रायव्हेट कॉलेजला किती सीट वॅकंट आहे जेणेकरून आपल्याला कोणत्या कॉलेजला आणि कोणत्या डिस्ट्रिक्टला ऍडमिशन मिळेल हे आपल्याला कळणार आहे सीट वॅकंट मध्ये. आपले जे टोटल कॉलेज आहे बघा या ठिकाणी 5990 कॉलेजचे सीट आहे बघा. आणि त्यानंतर जे काही SC कॅटेगरीसाठी आहे 83 सीट आहे, ST कॅटेगरीसाठी 65 आहे, VJ साठी 17 आहे, N1 साठी 17 आहे, N2 साठी 26 आहे, N3 साठी 16 आहे आणि OBC साठी सगळ्यात जास्त म्हणजे ते 131 सीट आहे बघा या ठिकाणी. टोटल जे सीट आहे इकडे या ठिकाणी 355 आहे बघा या ठिकाणी. आणि तुमचं ओपन कॅटेगरीसाठी SCBC साठी 169 सीट आहे, EWS साठी आपल्याला या ठिकाणी 132 आहे आणि त्यानंतर ओपन साठी 840 सीट आहे बघा या ठिकाणी. आणि तुमचं सीट बॅलन्सिंग या ठिकाणी 2989 आहे बघा या ठिकाणी. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हालाही चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन पाहिजे आहे, तुमचा स्कोर हा कमी आहे तर घाबरायचं कारण नाही, कारण की विषय असा आहे की थर्ड राऊंड नंतर हा क्रायटेरिया कमी होत असतो, म्हणजे जो काही कट ऑफ आहे जो कॉलेजेसचा तो कमी होत असतो, जेणेकरून तुम्हाला कमी जरी मार्क्स असले तर चांगल्या कॉलेजला तुम्हाला ऍडमिशन मिळणार आहे बघा या ठिकाणी. विद्यार्थी मित्रांनो, तर चांगल्या एक्सपर्ट टीम कडून तुमच्या जे काही काउन्सिलर आहेत चांगल्या एक्सपर्ट फॅकल्टीकडून चॉईस फिलिंग करून घ्या, जेणेकरून तुमचा थर्ड राऊंडमध्ये चांगल्या कॉलेजला ऍडमिशन मिळेल. धन्यवाद.